shreeswamisamarth. या गोष्टी केल्यामुळे परमेश्वराची साथ मिळते. प्रत्येक माणूस स्वतःच्या कुटुंबासाठी, स्वतःसाठी देवाकडे काही ना काहीतरी मागत असतो. मला ही गोष्ट मिळू दे, माझ्या कुटुंबाला सुखात ठेव, तसेच माझ्या मुलांना कोणाचीही दृष्ट लागू नये, अशा अनेक गोष्टी स्वतःसाठी आपण मागत असतो व आपल्या कुटुंबासाठी आपण मागत असतो. त्यासाठी आपण अनेक प्रकारचे उपवास करत असतो, व्रत करत असतो. रोज सकाळ संध्याकाळी देवाला दिवाबत्ती लावत असतो व देवाचा आवडता पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवत असतो. आपल्याला सुख, समाधान, धनसंपत्ती, पैसा मिळवण्यासाठी वारंवार देवाकडे प्रार्थना करत असतो. आणि अशा कितीतरी व्यक्ती आहेत ज्या देवाची भक्ती कमी आणि देवाकडे मागण्या जास्त करत असतात. आपल्या घराला सुखात ठेवण्यासाठी प्रार्थना करत असतात. अशा काही गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत, ज्यामुळे आपल्याला परमेश्वराची साथ मिळेल. चला तर मग पाहूया त्या कोणत्या गोष्टी आहेत. 1. आपण परमेश्वराची भक्ती निस्वार्थपणे केली पाहिजे. कोणताही स्वार्थ ठेवून केलेली भक्ती कधीही फळाला येत नाही. आपण पाहतो अनेक संत होऊन गेले, त्यांनी आपल्या कुटुंबासाठी व स्वतःसाठी कधीच कोणती गोष्ट मागितली नाही. त्यांनी समाजातील प्रत्येक व्यक्तीसाठी काही ना काही मागितले, परंतु परमेश्वरांनी त्या संतांना कोणतीही कमी पडू दिली नाही. त्यामुळे त्यांची नावे अजून घेतली जातात. त्यांनी केलेली भक्ती निस्वार्थपणे केलेली होती. त्यांनी स्वतःसाठी कधीही काही मागितले नाही. 2. घरातील अन्न कधीही वाया घालवू नये. आपल्याला 2 वेळेचे व्यवस्थित अन्न मिळते. काही लोकांना एक वेळसुद्धा पोट भरून अन्न मिळत नाही. त्यामुळे अन्नाचा आदर करायला शिका. तुमच्या घरात अन्न शिल्लक राहिले असेल तर ते एखाद्या गरीब व्यक्तीला नक्की द्या, फेकून देऊ नका. एखाद्या गरीब व्यक्तीला अन्नदान केल्यामुळे त्याचे तुम्हाला पुण्य मिळेल. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. त्यामुळे अन्नाचा आदर केल्यामुळे अन्नपूर्णा माताही तुमच्यावर प्रसन्न होईल.
3. घरात नेहमी स्वच्छता ठेवली पाहिजे, कारण आपण एखाद्या मंदिरामध्ये जातो तेव्हा तेथील वातावरण एकदम प्रसन्न व मनमोहक असते, कारण तिथे स्वच्छता असते. तिथे परमेश्वर नेहमी वास करतो. मग ते आपले घर असो किंवा आपले मन असो, दोन्हीही स्वच्छ असले पाहिजे. 4. परमेश्वराचा नैवेद्य हा सर्वांनी वाटून ग्रहण केला पाहिजे, कारण की परमेश्वराचा नैवेद्य हा पवित्र असतो. त्यावरती परमेश्वराची कृपा झालेली असते व तो नैवेद्य सर्वांनी वाटून खाल्ल्यामुळे सर्वांचे दुःख कमी होईल व तुम्हालाही पुण्याचा वाटा मिळेल. 5. आपल्यामध्ये अपमान सहन करण्याची ताकद असली पाहिजे. एखाद्याने जर आपला अपमान केला तर त्याच्यावरती राग न धरता आपल्यामध्ये सुधारणा केल्या पाहिजेत. ज्यावेळेस आपण स्वतःला बदलू त्यावेळेस आपले आयुष्यसुद्धा बदललेले असते. 6. कोणाविषयी वाईट बोलू नका, कारण असे म्हटले जाते, धनुष्यातून सुटलेला बाण आणि तोंडातून निघालेला शब्द मागे घेता येत नाही. बरेच लोक समाजात असे असतात जे बोलताना विचार करत नाहीत व एखाद्या विषयी वाईट शब्द उच्चारतात. तसेच कुठलाही विचार न करता सहजपणे इतरांना काहीतरी बोलून जातात, परंतु त्यामुळे समोरच्या व्यक्तीला त्रास होतो हे त्यांना कळतच नाही. धनुष्यातील बाणापेक्षा तोंडातून बाहेर पडलेले शब्द खूप तीक्ष्ण असतात. त्यामुळे कोणाशीही बोलताना 10 वेळा विचार केला पाहिजे. कोणाविषयी वाईट किंवा अपशब्द काढू नयेत. 7. परमेश्वराला कधीही दोष देऊ नका. अशा बऱ्याच व्यक्ती असतात की त्यांचे काही वाईट झाले तर ते परमेश्वराला दोष देतात, पण जे काय होतं ते चांगल्यासाठी होत असतं. परमेश्वराला कधीही वाटत नाही की आपल्या भक्तांचे काही तरी वाईट व्हावे. ज्याप्रमाणे प्रत्येक आईवडिलांना वाटते आपल्या मुलाचे चांगले व्हावे, त्याचप्रमाणे आपल्या आईवडिलांचे परमेश्वर हे आईवडील आहेत. त्यामुळे त्यांनासुद्धा आपले चांगलेच व्हावे असे वाटत असते. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही समस्या आल्या तर परमेश्वराला दोष देऊ नका. उलट परमेश्वराला प्रेमाने साथ घालून बघा, परमेश्वराची मनोभावे भक्ती करून बघा, तुम्हाला परमेश्वर नक्की साथ देईल. म्हणून तर श्रीस्वामीसमर्थ म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, तू प्रयत्न करत राहा, तुला यश नक्की मिळेल. श्रीस्वामीसमर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.